मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण शेअर मार्केटमध्ये पैसे कमवण्यासाठी आलेलो आहोत. आपली पुढचं जे जीवन आहे ते चांगलं वेल सेट व्हावं म्हणून आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि जोपर्यंत आपण यशस्वी होणार नाहीत तोपर्यंत आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारण यश मिळेपर्यंत प्रयत्न केले तर आणि जेव्हा आपल्याला यश मिळेल त्यावेळेस जग जे आहे ते आपल्या प्रयत्नाला नाही तर आपल्या यशाला नमस्कार करत असतंय. त्यामुळं प्रयत्न करत राहिलं पाहिजे. जीवनामध्ये आपण कंटिन्यू हे प्रयत्न करत राहिले पाहिजे आणि शेअर मार्केटमध्ये आपण जे आलेलो आहोत ते यश मिळवण्यासाठीच आलो आहोत, पैसा मिळवण्यासाठीच आलेलो आहोत, म्हणून प्रयत्न करत राहिलं पाहिजे. सांगता येत नाही की कोणता प्रयत्न मला यशाचे दार उघडून देईल, त्यामुळं प्रयत्न करत राहिलं पाहिजे. मी ह्याच्यासाठी सांगतोय की आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन IPOची चर्चा करणार आहोत जे की आज ओपन झालेले आहेत. दोन्ही IPOचा आज GMP जो आहे, ग्रे मार्केट प्रीमियम जे आहे ते 60%च्या आसपास असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे 60% नफा आपल्याला 4-5 दिवसामध्ये होऊ शकतो. अजून 2 दिवस बाकी आहेत. 2 दिवसात ग्रे मार्केट GMP जो आहे तो अजून वाढू शकतो. त्यामुळं IPOमध्ये जर पैसे लावले ना तर आपला पैसा एका 4-5 दिवसातच डबल होऊ शकतो. त्यामुळं लावायला हरकत नाही. बँकेमध्ये ठेवून नुसते पैसे ठेवण्यापेक्षा IPO आपण अधूनमधून भरले पाहिजेत. न जाणो कोणता एखादा लकीली आपला IPO लागला तर आपले पैसे लगेच वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. चला तर आजचा कोणते दोन IPO आहेत ते आपण बघूया. आज 3 IPO open झालेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. हा एक IPO आहे, त्याच्यानंतर Sai Swami metals and alloy limited हा एक आहे आणि AMK products limited हा एक IPO आपल्याला पाहायला मिळते. तर आपण ह्या दोन IPOची चर्चा करणार आहोत. ह्या IPOचं GMP जो आहे तो कमी आहे, ह्या दोघांचा चांगला आहे, म्हणून हे दोन IPO आपण आज चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये MK जे आहे त्याचा तो जो IPO तो मेडिकल क्षेत्रातला IPO आपल्याला पाहायला मिळतोय. क्वालिटी मेडिकल डिव्हायसेस आणि डिस्पोजेबल हे कंपनी तयार करते. काय काय करते आणि काय आहे बघू आपण. ह्या कंपनीचं जागतिक ह्याच्यामध्ये 55पेक्षा जास्त देशामध्ये ही कंपनी निर्यातसुद्धा करते. श्रीलंका आहे, नेपाळ आहे, म्यानमार आहे, जर्मनी आहे, आफ्रिका आहे, रशिया आहे आणि अजून वेगवेगळ्या अशा वेगवेगळ्या देशामध्ये ही कंपनी आपले मेडिकल इन्स्ट्रुमेंट जे आहेत, जे काय तयार करते ते सगळे ही कंपनी बाहेर निर्यात करते, भारतात तर देतेच देते. आणि मेडिकल क्षेत्राला ही कंटिन्यू लागणारी गरज आहे, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीस चांगली आहे. आपण तर सध्या GMPसाठीच जात आहोत, GMP हिचा चांगला मिळू शकतो. पुढं ही कंपनी कशी आहे ते आपण नंतर बघू. हिचे जे प्रोडक्ट आहे तुम्ही इथं बघू शकता काय काय बनवते ही कंपनी. म्हणजे मेडिकल क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सगळ्या गोष्टी ही कंपनी बनवत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्याचे नाव वाचणार नाही मी, फक्त तुम्हाला दाखवतो की कोणते कोणते प्रोडक्ट ही कंपनी बनवते. तर छोटे मोठे असतील पण भरपूर प्रोडक्ट जे की दवाखान्यामध्ये वापरले जातात.
बघू शकता तुम्ही, हे सगळे प्रोडक्ट ही कंपनी बनवते. त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये तर चालेलच, पण सध्या आपण GMPसाठी जात आहोत, ग्रे मार्केट प्रीमियमसाठी जात आहोत, तर हिचं ग्रे मार्केट प्रीमियम चांगलं भेटू शकतं आहे. आणि जर हा IPO आपल्याला लागला तर आपले पैसे 4 दिवसामध्ये डबल होण्याची शक्यता आहे. इथं बघू शकता तुम्ही, IPO open झालेला आहे आज 30 तारीख इथं बघू शकता आणि 3 तारखेला हा बंद होणार आहे आणि 6 तारखेला आपल्याला कळेल, म्हणजे सोमवारी आपल्याला कळेल की IPO आपल्याला लागला की नाही तर, आणि आपले पैसे परत येतील 7 तारखेला. म्हणजे फक्त बँकेमध्ये पैसे ब्लॉक होतात, पैसे कटत नाहीत. IPO आपल्याला लागला तरच बँकेमधून पैसे कटतात आणि 7 तारखेला ते अनब्लॉक होतील, म्हणजे आपण ते पैसे 7 तारखेला काढू शकतो. पुढं बघू, ह्याचं GMP जर पाहिलं तर त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवतो की हा जो IPO आहे त्याचा एक लॉट जो आहे तो 2000 शेअरचा आहे आणि 1,10,000 रुपये एवढी अमाऊंट आपल्या बँकेमध्ये आपल्याला ठेवावी लागेल. एवढी अमाऊंट जर तुमच्या बँकेत असेल तर निश्चितच हा IPO तुम्ही 4 दिवसासाठी भरायला हरकत नाही 2000 शेअर्सचा. जर हा IPO तुम्हाला लागला तर 5व्या दिवशी तुमचे पैसे जेवढा GMP आहे तेवढा मिळू शकतो. नंतर तो तुम्ही लगेच विकून तुमच्या बँकेमध्ये पुन्हा पैसे घेऊ शकता. तर ह्याचा GMP जर पाहायचा असेल तर GMP इथं बघू शकता, वर नाव तुम्ही आहे, हे इथं नाव बघू शकता. आणि ह्याचा GMP जो आहे तो आज ह्याची प्राईज आहे 55 रुपये एका शेअरची, 2000चा लॉट आहे आणि GMP त्याला 35 रुपये मिळालेला आहे. आणि त्याचं सध्याचा जो टक्केवारीचा जो हे आहे तो 63% त्याला GMP आज आपल्याला पाहायला मिळते. अजून 2 दिवस बाकी आहे, ह्या 2 दिवसामध्ये अजून GMP वाढण्याची शक्यता आहे, कारण काल GMP 25 रुपये होता, आज 35 रुपये झालेला आहे. म्हणून पुढे 1-2 दिवसात GMP वाढला तर चांगला नफा ही कंपनी आपल्याला 4 दिवसांमध्ये मिळवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे Sai Swami metals and alloy limited. 60 रुपयाचा हिचा प्राईज आहे शेअरची, आज ओपन झालेला आहे, इथं नाव बघू शकता तुम्ही. आणि ही कंपनी काय बनवते, स्टेनलेस स्टीलचे पत्रे असतील, रॉड असतील, हे बनवते. आणि ह्याच्यापासून ही स्वतः कुकवेअरमध्ये भांडेसुद्धा ही कंपनी स्वतः बनवत आहे. आणि अशा प्रकारचे हे मेटल रॉ मटेरियल ज्याला आपण म्हणू शकतो, हे दुसऱ्या कंपनीला सुद्धा ती वितरित करीत आहे. इथं तुम्ही तिचं मटेरियल बघू शकता, हे बनवते ही कंपनी. स्टेनलेस स्टीलचंच पूर्ण काम ही कंपनी करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हिचाही 2000चा लॉट आहे, एक लॉट 2000चा आहे. 1,20,000 रुपये बँकेमध्ये असायला पाहिजेत. 1,20,000चा हा लॉट आपल्याला खरेदी करावा लागेल जर आपल्याला IPO भरायचा असेल तर. एवढे पैसे असतील तर निश्चितच भरायला हरकत नाही.
आज ओपन झालेला आहे, 3 तारखेला बंद होईल आणि 6 तारखेला अलॉटमेंट होईल आणि 7 तारखेला पैसे आपले, जर आपल्याला IPO भेटला नाही तर 7 तारखेला पैसे अनब्लॉक झालेले आपल्याला पाहायला मिळतील. ह्याचा GMP बघू शकता, वर नाव बघा, श्री स्वामी मेटल्स अँड अलॉय. ह्याचा GMP 60 रुपयाचा शेअर्स आहे, 35 रुपये त्याला GMP आहे आणि 58% सध्या त्याचा GMP आपल्याला लिस्टिंग गेन जो आहे तो आपल्याला मिळू शकतो. अजून 2 दिवस बाकी आहे, अजून 2 दिवसामध्ये हाही पण वाढू शकतो. बघू काय होतंय. तर शेवटच्या दिवशी IPO भरायला हरकत नाही. किती GMP आहे, 50%च्या पुढं जर GMP भेटत असेल तर असे IPO जर भरले तर पैसा आपल्याला चांगला बनलेला दिसून येईल. मित्रांनो, फक्त IPOसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या बँकेत जर पैसे असतील तर IPO भरायला हरकत नाही. 4 दिवसासाठी जर लकी IPO लागला तर चांगला पैसा बनू शकतो. तर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.